जाने दो Gemini, सो जाओ.
Welcome back. आम्ही आज कुठेतरी जाणार आहे. सो कुठेतरी म्हणजे सांगतेच, सस्पेन्स नाही ठेवत आज काय. आम्ही आज जेवायला, डिनर करायला बाहेर जाणार आहे. सो फक्त आम्ही फ्रेंड्स नाही जातोय, तर आमच्या नवऱ्यांनाही घेऊन जातोय आज. त्यांच्या सगळ्यांचं फर्स्ट टाईम आहे. ते सगळे आज एकमेकांना फर्स्ट टाईम भेटत आहेत. कसे रिॲक्ट करतील, काय करतील, काय बोलतील हे आम्ही इमॅजिन करतोय सगळे चौघी, माझे फ्रेंड्स आणि सगळेच आम्ही. माहीत नाही काय करतील आज, let see. आज काही सकाळपासून व्हिडिओ काढू शकले नाही, कारण कामाची धावपळ पण होती खूप आज. थोडंसं घर आवरावरी आणि सगळंच. संडे म्हणलं की आज तर थोडंसं जास्त असतं काम, बाकी काही नाही. आणि आमच्या आदूला मी एक तासापासून झोपवतीये. आज रात्री उशीर होईल राजा, झोप म्हणतीये, तर हा बघा. काय करू मी याचं?
कारण की मला तुम्ही खेळू देत नाही. संध्याकाळी लगेच जायचं.
नाही, थोडा टाइम खेळायचंय मग जायचंय. 8 ओ क्लॉकला जायचं, लगेच जायचं नाहीये.
8 ओ क्लॉक 2 मिनिटांनी झालं.
कदाचित मी तिथे गेल्यावर शूट नाही करू शकणार, ते अनकम्फर्टेबल असतील सगळेच आणि त्यातले त्यात सगळे फर्स्ट टाईम भेटणार आहेत ते. पण आम्ही एक्सायटेड आहेत की हे कसे असतील, काय करतील, काय बोलतील, कसं एकमेकांना बघून रिॲक्ट करतील. खूप आम्ही हे आहोत.
ओके हो गया.
Don't know. पाहू काय करतात काय नाही. कधी एक 15-20 दिवसापासूनचा प्लॅन चालला होता, आज जाऊ, उद्या जाऊ, आज जाऊ, उद्या जाऊ. तो फायनली आज आलाय आणि आज करतोय तो प्लॅन सक्सेस होणार आहे. सो त्यात पण आता ते समोर भेटल्यावर काय, कसे काय करणार आहेत बघूया. <laughs> इमॅजिन करूनच हसू येतंय. बघू तरी काय असतील.
तिथे जेवण, तिथं गार्डन मध्ये काय खेळायला नाही साडी वगैरे?
असेल, माहित नाही कसं आहे मला ते.
नाही, गार्डन मध्ये काय नाहीये की.
माहित नाही मला कसं आहे काय आहे.
गार्डन आहे ना.
आज तुला आम्ही एवढं स्टडी दिलो होतो ना, त्याचं ते सॅटर्डे संडे झालंय वाटतं. झालंय का?
झालंय.
सांग बघू मला, संडेची स्पेलिंग सांग.
संडे नाही, आज जेवायला शिकलो ते.
मला पण संडेची सांग ना, बघू येते का तुला?
संडे का Monday?
Sunday.
Sunday. SUNDAY.
Monday?
MANDAY.
नीट सांग.
MONDAY.
Tuesday?
TUESDAY.
Wednesday?
WEDNESDAY.
Thursday?
THURDA
R
SDAY.
Friday?
FIF.
No, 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 wrong, wrong. Friday?
FRIDAY.
Very good. Saturday?
SATURDAY.
Very good. आलं ना सगळं?
हा.
क्लॅप.
तू काय?
म्हणजे एकाच हात आहे ना, एका हातात काय आहे?
काही नाही.
एका हातात फोन आहे ना.
फोन. माझ्याकडे पण फोनच आहे.
कुठं आहे?
आणतो.
ते ते गेम आहे ते ॲक्च्युली.
पण त्याला मी फोन वापरतो. गेम नाही आहे ते, फोन आहे.
तुझं ते आण बघू आणि तू व्लॉग कसं काढतोस बघू बघू. मी कसं करते तसं तू काढत होतास ना त्या दिवशी. आम्ही सोलापूरपासून पुण्याला निघालो होतो, तर तो इतका क्यूट व्लॉग करत होता की प्रॉपर सांगत होता, चला आता आम्ही निघालो आहे सोलापूरपासून पुण्याला, आता आम्हाला ट्रक ओव्हरटेक करून गेली आहे, आता आम्ही हे रस्त्याने चाललो आहे. आणि मध्ये कुठेतरी थोडासा रस्ता खराब आला होता, त्या रस्त्याला सांगतोय प्लीज ह्या रस्त्याने येऊ नका, हा रस्ता खराब आहे, असं काही काय काय काही इन्स्ट्रक्शन्स देत होता. पण इतकं क्यूट वाटत होतं. पण व्हिडिओ शूट नाही केलं, कारण तो जर चालू केले असते तर मी तो ते केला नसता. म्हणून म्हणून आम्ही काय काय त्याचे स्पेस त्यालाच देतो, जेणेकरून तो तिथे एन्जॉय करेल. चल करून दाखव बघू कसं एंड करतोस तू.
काय बोलणार आहे?
खरंच काय बोलायचं नाही पुढं.
<laughs> असंच व्लॉग चालू असतं का?
हो, असं चालू असतं.
असं कुठं असतं?
घरात फक्त मोबाईल बघायचा आणि ठेवून टाकायचं चार्जिंगला आणि जे काम आहे ते मोबाईल मध्ये करून ठेवून टाकायचं. एवढंच असतं मोबाईल. फक्त बाहेर व्हिडिओ काढायचं असतं.
बाहेर व्हिडिओ काढायचं, घरात काढायचं नाही?
घरात काढायचं नाही.
घरात मग का नाही काढायचं?
कारण की घरातलं पाठवलं की बघतच लोक.
घरातलं पाहत का नाही होत तुम्ही लोक? पहा ना. असं नका करू. मी एवढ्या दिवस झालं करते, कोणच सबस्क्राईब करत नाही काय का नाही?
बाहेरचं पाठवलं मग तू.
मग बाहेर गेल्यावर बाहेरचं काढते की मी, नाही म्हटलंय कुठं.
थोडंच काढते ते. बाहेरचं पूर्ण टाकायचं, घरातलं काय टाकायचं नाही.
अरे बापरे, मग त्याच्यासाठी मला दिवसभर घराच्या बाहेर राहावं लागेल की.
नाही, घरात यायचं पण बाहेर व्हिडिओ काढायचं.
बाप रे बाप, पण आता बाहेर पडल्यावर आपण एवढा टाइम बाहेर नाही जात ना.
स्कूलला जातच की.
हा, मग ते तेवढं काढतेच की मी.
हा, बाकीचं संध्याकाळी जाते ते परत काढायचं.
मग तेवढं ते पण काढते मी.
घरातलं काढायचं नाही फक्त. और त्या वगैरे काढता पण काढू शकते.
काही चला आता
काही नाही, खोटं खोटं नाही बोलावं, तूच खोटं बोलतीस.
चाललंय, एडं झालंय पोरगं, एड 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 म्हणतात त्याला, एड.
तुझं व्हिडिओ काढून टाक, पाठवतोस खांद्रा.
कोणाला पाठवतो माझा व्हिडिओ काढून?
सगळ्या लोकांना तुझ्या. बघ मी काय करते. येण्यासारखं बोल आता, बोल येण्यासारखं.
काय गप नाही.
बोल बोल येण्यासारखं.
चला आता आपण रेडी होतो आम्ही. आत्ता नाही, इव्हनिंगला जाणार आहे. सो बघूयात त्यांची काय रिॲक्शन असतील. जमेल तितकं मी शूट करेन तिथे, बघूयात. चलो आता.
त्यांनी पण मला हे करायला लागलेत म्हण की आता.
उकेली. आ इधर, आ इधर, आ इधर, तुमको मैं संभालता हूँ. अम्मा त्याला बोलू की इथलं खिडकीत त्याला मी
ते कोणता पक्षी असेल?
कबूतर.
नाही रे.
टू टू.
अब इधर तुम ऐसा करके ऐसा करके हाताची घडी घाल के बैठता.
हा, इकडे बघ की. कोणता पक्षी असेल?
हे दररोज मस्त येऊन.
पण कोणता असेल?
थांब, जेमिनायला विचारू मग, थांब.
विचारा बघू जेमिनायला. पळून जाण्याच्या आत ते.
मागे जरा.
आता आम्ही Gemini करतोय, बघू. आम्हाला माहित नाही कोणतं आहे. त्याचे डोळे बघ, रेड आहेत.
Gemini, ये कौन सा बर्ड है?
ये तो पता नहीं चल रहा है। क्या आप इसे थोड़ा करीब से दिखा सकते हैं?
झूम नाही करता येत.
지금은 오후 5시 21분입니다. 혹시 다른 게 궁금하신 게 있으신가요?
Gemini, please Hindi में बताओ.
मैं हिंदी में ही बता रहा हूँ। क्या आपको मेरी आवाज़ ठीक से नहीं आ रही?
मेरे को चाइनीज में समझ में आ रहा है, चाइनीज लैंग्वेज दिखाई दे रहा है मेरे को.
अच्छा, आपको चाइनीज लैंग्वेज दिखाई दे रही है। क्या आप मुझे बता सकते हैं कि वो कौन सा वाक्य या शब्द है?
नहीं नहीं, वो जाने दो, ये बर्ड कौन सा है बताओ.
अच्छा, ये जो पक्षी आप दिखा रहे हैं, ये तो कबूतर लग रहा है। क्या ये सही है?
नहीं नहीं, कबूतर नहीं है ये.
अच्छा, कबूतर नहीं है ये, तो ये कौन सा पक्षी हो सकता है? क्या आप इसके बारे में कुछ और बता सकते हैं? शायद इसका रंग या आकार?
ये ब्राउन कलर का लग रहा है, ये देखो, ब्राउन कलर का लग रहा है ये.
अच्छा, भूरे रंग का है ये। ठीक है, और इसका आकार कैसा है? क्या ये किसी छोटी चिड़िया जैसा है या थोड़ा बड़ा है?
ये कबूतर से थोड़ा बढ़िया है, बड़ा है ये.
कबूतर से थोड़ा बड़ा है, भूरे रंग का है। ठीक है, तो क्या मैं इसे चील या बाज जैसा कोई पक्षी मान सकता हूँ?
वो तो आपको ही पता, हमें पता होता तो आपको क्यों पूछते?
सही बात कह रहे हैं आप। मुझे पता होता तो मैं आपको पहले ही बता देता। चलिए, इस पक्षी के बारे में कुछ और सोचते हैं। क्या ये दिन में शिकार करता है या रात में?
जाने दो Gemini, सोचो आप.
Gemini तर सांगू शकला नाही. तुम्ही कमेंट करून सांगा कोणता पक्षी आहे हा.
मग काय तर मलाच विचारायला सगळं.
चलो, आता आम्ही रेडी होतो, मग भेटूया. अजून टाईम आहे त्याला पण. बापरे, जेमिनायने आज प्रत्येक गोष्ट सांगतो पण माहित नाही आज का नाही सांगितलं.
पक्षी.
पक्षी.
हाय, आता आम्ही रेडी झालोय, छान छान मस्त रेडी झाले सगळे. आता निघूच एक 5 मिनिटात. झालं आता सगळंच. निघतो, बघू तिथे काय करतात ते. Let's see. चलो, आम्ही आता इथे हाऊस ऑफ अनकम्फर्टेबल असतील असं वाटतंय. चला बघू, आता आज जातो, पाहूयात.
का मनाचं बाटली.
घेतलं की नको, चल. मस्त आहे, छान आहे एकदम. आत आहेत आत.
आतमध्ये आत बसलेत त्यांनी.
घेतलं, अजूनही दाखवत नाहीये. आणि हे इथे बसलेत चौघ. काय गप्पा मारतायत माहित नाही, पण चाललंय. कोणता आहे? 86,000 थाउजंडचा आहे हा. सही आहे हा, मस्त आहे. आणि हे इथे मस्ती चालू आहे.
आमची मस्ती सुरूच आहे.
आणि इथे कार्टून हे धर मॅडम.
काय म्हणते?
चला, आता आम्ही जेवतो.
आम्ही जेवण करतो, नंतर व्हिडिओ बघा.
चीज बॉल्स आहे, मुलांना देतोय आम्ही.
हाताने.
हाँ, इसमें दे दो. नहीं, इसमें एक दे दो, उसमें एक दे दो, सब में एक एक दे दो. बघून तरी छान वाटतंय टेस्टला.
आहे, गरम असेल.
थांब जरा, देते. आता मुलं ट्राय करतील.
युगंधर.
मस्त चीज घातलेलं आहे प्रॉपर त्यांनी. बघूया, चला आपण ट्राय करू. कर टेस्ट पट फास्ट.
यम्मी.
यम्मी आहे.
यम्मी.
कसं आहे?
यम यम.
यम यम आहे. छान आहे. आता बघू नेक्स्ट काय येईल ते बघूया. स्टार्टरमध्ये मागवलंय, काय आहे माहीत नाही, पण दिसतंय तरी गुड. टेस्ट करतो आता आम्ही.
ते सगळं करणार.
पण थोडंसं स्पायसी आहे, मुलांना नाही चालणार आहे. हे चालेल मुलांना. सांग कसं आहे मग. यम आहे.
हॅलो, चलो आम्ही खाऊन घेतो आता. हे मुलांसाठी मागवलंय पनीर बटर मसाला असा आहे आणि बटर तरी बाप रे बाप, बटर नान मागवले तर पूर्ण बटर बटर झाले. आम्हालाच पाणी सुटलं पण मुलांचे. Yummy, yummy.
काय घेऊ?
यांचं अजून संपतच नाही. किती वेळचं आमचं झालेलं आहे आणि इथं आता वेटिंग करत बसले शेवटी हे पोरं. हे हे बघा, इथे मुलांची दंगा चालू झाली आणि अजूनही इथं चालूच आहे ह्यांचं. चला, आता आम्ही निघतो इथनं, घरी जातो आता. चला.
आमची पार्टी सक्सेसफुल झालेली आहे.
आज फायनली आमची पार्टी सक्सेस झाली आहे. चला, झालंय आमचं आता, खूप ओव्हर झालं खाऊन पण. आणि हे अजून इथंच आहेत चौघं, काय बडबडतायत माहित नाही. घरी जाऊन पाहूयात काय बोललेत ते समजेलच. चलो आता बाय बाय.
आज व्हिडिओ इथंच एंड करतो. बाय.
व्हिडिओ इथंच एंड करते.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्हाला करा, आम्हाला.
यांनाच करा बरं का.
आता नक्की करा. चला, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.